नमस्कार मित्रांनो, आज ॲमेझॉनवरून मी एक वेगळं पार्सल मागवलं आहे आणि मी ते दाखवण्यासाठी खास तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय. याची किंमत आहे जवळपास 550, एक्झॅक्ट किंमत आहे 586 रुपये. Victorinox नावाच्या कंपनीचा हा प्रोडक्ट आहे. एकदम तुम्ही बघू शकता की किती भारी बॉक्स आहे. नक्कीच ह्याच्यात काहीतरी नवीन असेल असं तुम्हाला वाटेल. ह्याच्यात एक सिंपल अशी वस्तू आहे जी आपल्या घरच्या कामामध्ये आपल्याला नेहमी लागते, खास करून किचनमध्ये. पण त्याचा पॅकिंग असं असेल असं तुम्ही इमॅजिन करणार नाहीत. त्याच्यामध्ये एक मॅन्युअल सुद्धा आलेलं आहे भारीवालं. आणि yes, it is nothing but एक kitchen knife. हा एक किचनचा रेग्युलरली वापरला जाणारा चाकू आहे Victorinox नावाच्या कंपनीचा. मी थोडासा या चाकूवरती अगोदर याचा वापर केला होता अशा टाईपच्या चाकूंचा. तर ह्याचे ब्लेड्स जरा खूप वेगळ्या पद्धतीचे आहेत, तुम्ही जवळनं बघू शकता. दात्रे ब्लेड्स तर आहेतच, पण त्या दात्र्यांना सुद्धा चाकू आहे, <clears throat> दात्र्यांना सुद्धा आहे ना एक वेगळ्या प्रकारे धार दिलेली आहे. दुसरी गोष्ट महत्वाची, याचं समोरचं जे टोक आहे ते असं अणकुचीदार नाहीये, जेणेकरून आपल्याला हार्मफुल राहील. हा मी वापर करून बघितला अशा टाईपचा चाकू, हा खूप एकदम इझी जातो आपल्या घरात. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत. किती छान पॅकिंग केलं बघू शकतो आपण. एक सेपरेट त्याला केस दिलेली आहे, त्याच्यासोबत हे मॅन्युअल दिलंय. त्या मॅन्युअलमध्ये हा ॲक्च्युली स्विस मेड आहे. ह्याच्यामध्ये सर्जिकल जे स्टील आहे त्या टाईप, त्या ग्रेडचं मटेरियल यूज केलेलं आहे. या व्यतिरिक्त त्यांचे कोणते प्रोडक्ट्स आहेत त्याची माहिती दिलेली आहे. हा चाकू तुम्ही एकदा मित्रांनो वापरून बघा, खरंच मजेशीर आहे आणि तुमचा किचनमधला फेवरेट चाकू हा होऊन जाईल. माझा याच्या अगोदर होता तो काही कारणामुळे हरवला आणि त्यामुळे मी हा नवीन प्रोडक्ट ऑर्डर केला होता. मी तुम्हाला याच्याने एक कटिंग पण करून दाखवतो, तुम्हाला लक्षात येईल की या चाकूची खासियत काय. जोपर्यंत तुम्ही स्वतः वापरणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला लक्षात येणार नाही की हा तुमचा किती फेवरेट होऊ शकतो ते. मित्रांनो, यामध्ये कोणतंही पेड प्रमोशन नाहीये. या प्रोडक्टची थोडीशी प्राइस जास्त आहे, परंतु तरी देखील वापरण्यासाठी हा वर्थ आहे. यापूर्वी देखील माझ्या चिंच कापण्याच्या व्हिडिओमध्ये असा चाकू मी वापरला होता. त्या रिव्ह्यूवरूनच मी तुम्हाला हे प्रोडक्ट सांगतोय, सजेस्ट करतोय आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद.